क्षेत्र देवस्थान देवगड. छान इथे पूर्ण कार्विंग आहे आणि अतिशय स्वच्छ असलेले मंदिर. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. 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 फार सुंदर परिसर आहे हा. देवगड संस्थान इथे मी आलेली आहे. दत्तगुरूंचे सुंदर असे हे स्थान. खूप इथे आशीर्वाद जाणवतात. किसन किसनगिरी महाराजांची इथे समाधी आहे, मूर्ती आहे. कुठेही शूटिंग अलाउड नाही आहे म्हणून मी बाहेरच फक्त शूटिंग करते. आणि इकडे पुढे आहे प्रवरा संगम. पुढे इथे प्रवरा संगम आहे. बघा इथे हा प्रवरा संगम आहे. ओम श्री हनुमते नमः. ओम श्री हनुमते नमः. ओम श्री हनुमते, ओम श्री हनुमते नमः. ओम श्री ओम श्री हनुमते नमः. ओम शं शनेश्वराय, ओम शं शनेश्वराय नमः. ओम शं शनेश्वर शं शनेश्वराय, ओम शं शनेश्वराय नमः. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ओम शं शनेश्वराय नमः. ओम शं शं शनेश्वराय नमः. ओम शं शनेश्वराय. प्रवरा संगम बघा तुम्ही इथे बघू शकता. देवगड हे पवित्र देवस्थान. इथे आम्ही प्रवरा नदीच्या तिथे आलेलो आहोत. फार सुंदर असं बांधकाम आहे ह्या देवळाचं. आणि आत्ताचं पण इथे बांधकाम खूप सुंदर केलंय. पूर्वी हे असं नव्हतं इथे. एकोणीसशे सत्तावन्न साली इथे ही स्थापना झालेली आहे मंदिराची. किसनगिरी महाराजांनी केलेली आहे. आणि इथे गुरुकुल आहे. गुरुकुलमध्ये मुलं शिक्षण घेतात. त्यांनीच आता खाली भजन करताना मला ते दिसली मुलं. तर फार छान देवस्थान आहे.
औरंगाबादपासून फक्त एक पन्नास किलोमीटरवर आहे हे.
संगम आहे, प्रवरा नदीचा संगम आहे, म्हणून पाया बुडू आणि फक्त हे करू. हे घ्या तुम्हाला येतं ना.
वाताभुजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
एक शनीचा शनीचा फोटो काढा ना बाबा, जसा येईन तसा काढा.
गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. ओम बुधाय नमः, ओम बुधाय बुधाय, ओम बुधाय, बुधाय. ओम सोम सोमाय नमः, ओम सोम सोमाय, ओम सोम सोमाय, सोम सोमाय. ओम मंगळाय नमः, ओम मंगळाय नमः, ओम मंगळाय नमः, ओम मंगळाय. शनी शिंगणापूर नव.
हे मंदिर.
ते बा ते बा आतमध्ये जातात.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा.